भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आले, तेव्हापासून राजकीय वर्तुळात विविध चर्चांना वेग आला आहे. या संदर्भात स्वतः मुनगंटीवार समोर आले नव्हते. आज दुपारी माध्यमासमोर येऊन त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
एक अर्थमंत्री होतो की 11,975 कोटी रेव्हेन्यू सरप्लस केलं. स्वर्गीय अरुण जेटलीजी यांनी आज तक इंडिया टुडेच्या मंचावर माझा सत्कार केला, बेस्ट फायनान्स मिनिस्टर. मी वनमंत्री झालो, चार लिम्का रेकॉर्ड केले, दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले आहे आणि 2550 स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढलं. हे मी सांगत नाही, फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडिया सांगते. मी सांस्कृतिक कार्यमंत्री झालो. आज जेव्हा शपथविधी होत होता तेव्हा मी ज्या गाण्याची निवड केली, ज्या गीताची निवड केली, ते राज्यगीत वाजत होतं. अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण 29 जुलै 1953 पासून हटत नव्हतं, ते हटवण्याचं काम मी जर करू शकतो तर माझ्यावर निश्चितपणे जे काम दिलं जातं ते मी पूर्ण शक्तीने पार पाडतो. आता हे तर सर्व नंतर काळाच्या ओघामध्ये येईल पुढे. आज मग माहीत असण्याचं कारणच नाही, कारण मग सांगून माझं नाव थोडी कापलं. हा, मग सांगून कापलं असतं तर मग कारणही समजलं असतं आणि माझं नाव कोणी कापलं, कसं कापलं हे समजलं असतं. पण माझं नाव कापलं एवढंच मग माहिती आहे आणि त्याच्यानंतर मी विचारपूस करण्याची भानगडही केली नाही. पक्षाने जो आदेश दिला तो मान्य आहे. त्याच्या जागी नाही, वरती जागी असेल तर मग माहीत नाही, ती अजून माझ्यापर्यंत पोचायची आहे.